नमस्कार, मी सौ निर्मला विश्वास बारबोले, बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची महाविकास आघाडीतर्फे मी उमेदवार आहे. नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव झाल्यामुळे मला तुमच्यासमोर येण्याची संधी मिळत आहे. माझे सासरे बारबोले यांना, माझे पती विश्वासभाऊ बारबोले, मुलगा कृष्णराज यांचं समाजकारण आणि राजकारण मी फार जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे मला हे क्षेत्र काही नवीन नाही. आज बार्शीतील नागरिकांसमोर अनेक समस्या आहेत. पाण्याची समस्या आहे, गटारांची स्वच्छतेची समस्या आहे, महिलांसाठी स्वच्छतागृहांची समस्या आहे, तरुणांसाठी रोजगाराची समस्या आहे. या सगळ्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर आपण खूप काम करावं असं मला वाटतं, मनापासून वाटतं. आणि मुख्यतः पाण्याची समस्या ही खूप गंभीर आहे. आज 8-8 दिवस, 10-10 दिवसांनी शहराला पाण्याचा पुरवठा होतोय. तर एक महिला म्हणून मला हे प्रश्नाची खूप जाणीव आहे. आपण जर मला संधी दिली तर स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा करण्याची मी तुम्हाला खात्री देते.